आज आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला आलेलो आहेत. त्यांनी आमच्या सारथी प्रश्नाचा दखल घ्यावी आणि प्रश्न सरकारशी बोलवून तो प्रश्न सोडवावा यासाठी आम्ही त्यांना भेटायला आलेलो आहे. लढवई असलेले आमचे जरांगे पाटील दादा यांच्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत. ते आमचे दीपस्तंभ आहेत की त्यांनी या प्रश्नामध्ये आमच्या प्रश्नामध्ये सरकारशी बोलून योग्य तो लवकरात लवकर मार्ग काढावा. ज्या वेळेला आमचं गेले 50 दिवस झाले उपोषण सुरू आहे कोल्हापूर उप केंद्रासमोर साखळी बेमुदत साखळी उपोषण. या साखळी उपोषणामध्ये आम्हाला अनेक लोकांनी भेटी दिली. हिवाळी अधिवेशनात सुद्धा आमचे प्रश्न उपस्थित केले गेले, परंतु त्या ठिकाणी सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आपले दिवे लावलेले आहेत. मग आमची एकमेव आशा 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 म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो ते म्हणजे मनोज जरांगे पाटील दादा. तर यांनी सुद्धा आमच्या प्रश्नामध्ये दखल घ्यावी आणि सरकारशी बोलून आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा हीच विनंती आहे.
बघतो आपण 50-50 दिवस साखळी उपोषण चालू असताना सुद्धा दखल घेतली जात नाही, तर हे सरकारचं जे गांभीर्य ते आहे का हे याच्यातून दिसतंय.